नमस्कार मी पंजाब हवामान अभ्यासक मुक्कम पोस्ट बुगळी जाऊन जाऊ तालुका जिल्हा परभणी आपण मागच्या अंदाजामध्ये सांगितलं होतं की सात तारखेपासून राज्यामध्ये प पंधरापर्यंत पाऊस पडणार पण परत शेतकऱ्यासाठी अंदाज देत आहे कारण की राज्यामध्ये आज आहे बारा मे तर शेतकऱ्यासाठी परत एक अंदाज सांगत आहे कारण की सतर्क राहण्यासाठी कारण की या आता इथून पुढं जे आऊस अवकाळी पाऊस येणार आहे त्याच्यामध्ये विजेचं प्रमाण जास्त असणार आहे म्हणून खास करून परत एकदा अंदाज सतर्क राहण्यासाठी देत आहे तर सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो म्हणजे आज आहे बारा मे बारा मेपासून ते राज्यामध्ये अठरा मेपर्यंत राज्यात पुन्हा अवकाळी पाऊस बरसणार आहे आणि ठिकठिकाणी मोठा पाऊस पडणार आहे सगळ्यात जास्त पश्चिम महाराष्ट्रात पडणार आहे पश्चिम महाराष्ट्रात उत्तर महाराष्ट्रात त्याच्यानंतर मराठवाड्यात देखील पाऊस पडणार आहे पूर्वे दर्ग पश्चिमेदार थोडा पा� फार पडणार आहे पण ह्या तीन विभागामध्ये जास्त पाऊस पडणार म्हणून खास करून आनंदाची बातमी तुम्हाला एक सांगू इच्छितो की या योगायोगानं काय झालं मला शेतकऱ्याची सातारा सांगेन सोलापूर कोल्हापूर पुणे नगर या शेतकऱ्याचे फोन आले की साहेब आमच्या ऊसाचं पाणी कमी पडलं ऊस सुकत आहे तर पाऊस असलं तर त्याच्यामुळे खास करून त्याच्यासाठी आंदाज आहे कारण की ऊसावाल्या शेतकऱ्यासाठी कर खास करून ही आनंदाची बातमी आहे कारण की बारा मे ते अठरा मेच्या दरम्यान जवळपास पश्चिम महाराष्ट्रामध्ये चांगला म्हणजे उसाचं दोन पाणी वाचतं असा पाऊस पडणार आहे म्हणून पश्चिम महाराष्ट्राचा शेतकऱ्यासाठी आनंदाची कोकणात देखील खूप पाऊस पडणार आहे म्हणून त्यांच्यासाठी आनंदाची बातमी उत्तर महाराष्ट्रात देखील शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी कारण की उसासाठी पाणी कमी पडते त्यांच्यासाठी पाऊस हा चांगला त्यांना निर्णायक पाऊस ठरणार आहे म्हणून हा आंदाज लक्षात येतात आणि अवघ्याकडून सांगू इच्छितो की उद्या उद्या तेरा मे तेरा मे तेरा मेला एक मतदानाचा टप्पा आहे तर उद्या तेरा मेला मतदानाच्या दिवशी ज्या ज्या टप्प्यात मतदान आहे त्या भागात देखील चांगला पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात द्यायचा विजेच्या कडकडासह पाऊस पडणार आहे वारं राहणार आहे विजा राहणार आहे पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा परत राज्यातील सर्व शेतकऱ्याला म जिल्ह्यावाई सांगू इच्छितो म्हणजे जास्त पाऊस कोणत्या कोणत्या भागात पडणार आहे सातारा सांगली कोल्हापूर सोलापूर पुणे नगर नंतर नाशिक नंदुरबार धुळे जळगाव संभाजीनगर बीड जालना बीड जालना लातूर लातूर उस्मानाबाद त्याच्या त्याच्यानंतर परभणी नांदेड हिंगोली ह्या भागामध्ये सगळ्यात जास्त पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लाचा म्हणजे जवळपास सतरा तारखेपर्यंत या जिल्ह्यामध्ये जास्त पाऊस असणार आहे म्हणून हा अंदाज लायचा आणि शेतकऱ्याला परत सांगू इच्छितो अठरा मेच्यानंतर राज्यातील पावसाचं प्रमाण थोडं कमी होत जाणार आहे आणि तुम्हाला एक सांगू इच्छितं की यावर्षी मान्सून म्हणजे मान्सूनचं आगमन म्हणजे आता मान्सून सुरुवातीला येत असतो अंदमान बेटाओ अंदमान बेटाव मान्सून बावीस मेला धडकण्याची शक्यता आहे म्हणून हा अंदाज राज्यात राज्यात ज्यांचे कांदे असेल त्यांनी तुम्ही काय करायचं झाकून ठेवण्याचे जाहीर ठेवते कारण की आता हे जे पाऊस पडणार आहे पश्चिम महाराष्ट्राकडे समजा मध्य महाराष्ट्र तसेच हो कोकणपट्टीकडे जास्त पडणार म्हणून कांद्याची आंब्याची काळजी घ्या आणि परत एक विटभट्टीवाल्यासाठी सांगू इच्छितो की तुम्ही काय करा जवळपास आता हे जवळपास अठरा तारखेपर्यंत तुमच्या विटात झाकलेला ठेवा कारण की खूप वारा पाऊस राहणार आहे म्हणून तुम्ही तुमचे काळजी घ्या शेतकऱ्यासाठी ते एक सतर्क म्हणून तुम्हाला सांगू इच्छितो की वारं सुटल्याच्या नंतर तुम्ही वारं विजा असल्याच्या नंतर तुम्ही झाडाखाली थांबवू नका तुम्ही तुमचं घर जवळ करा कारण की या पावसामध्ये विजेचं प्रमाण जास्त आहे म्हणून हे अंदाज लक्षात घ्या आणि त्यानंतर सांगू इच्छितो की राज्यात यावर्षी जवळपास जो जून ला ज्या ज्या वर्षी समजा मिरज निघतो त्या वर्षी पाऊस जास्त पडतो आणि योगायोगाने यावर्षी आठ जूनला मिरज नगर आहे गेल्या वर्षी सात जूनला मिरज निघाला म्हणून राज्यामध्ये थोडाफार पाऊस कमी झाला पण यावर्षी आठ जूनला मिरज निघणार आहे म्हणून यावर्षी चांगला पाऊस पडणार आहे जूनच्या शेवटच्या हो आठवड्यात पेरणीचा पाऊस येणार आहे त्याच्यामध्ये म्हणजे जुलैमध्ये जास्त पडणार आहे ऑगस्ट महिन्यात कमी पाऊस राहणार आहे आणि सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये सरासरीपेक्षा जास्त पडणार आहे आणि परतीचा पाऊसमध्ये पाच नोव्हेंबरला पाऊस आपला राज्यामधून निघून जाणार आहे म्हणून हे अंदाजला करायचा अचानक वातावरणात बदल झाला तर परत मी एक मेसेज दिला जाईल धन्यवाद